नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर. सर्व शिक्षण महर्षी आणि विशेषतः पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे संस्थापक घोलप साहेब यांना शतशतवंदन करून मी आज एका शैक्षणिक क्षेत्रातल्या एका विचाराबद्दल थोडंसं बोलणार आहे. अर्थात ते विचार जे आहेत काही शिक्षण तज्ज्ञांचेच विचार आहेत. आज दिनांक 13/11/2025 रोजी एज्युकेशन करिअर ही पुरवणी वाचत असताना दोन लेख माझ्या वाचनात आले. पहिला जो लेख आहे तो लेख असा आहे की DS Kulkarni जीवन कौशल्य प्रशिक्षक आहेत आणि त्यांनी सांगितलेली जी गोष्ट आहे ती मोठी हृदय वाटली, हृदयाला भिडणारी वाटली की शिक्षकाचं स्थान वर्गात, समाजात आणि विशेष करून जीवनात स्वतःच्या सुद्धा कसं असावं, कसं असतं याबद्दल त्यांनी ती गोष्ट सांगितलेली आहे. त्यांनी सांगितलेली गोष्ट अशी आहे, ज्यांच्याकडे पेपर नसेल त्यांच्यासाठी मी मुद्दाम सांगते, जरूर ती पुरवणी आपण वाचावी, त्याच्यात हे पाहायला मिळतील. पण शिक्षक कसे असावेत याच्याबद्दल त्यांनी एका शिक्षिकेची कथा सांगितलेली आहे. ही गोष्ट मिसेस थॉम्सन नावाच्या शिक्षिका होत्या आणि त्यांच्या वर्गात टेडी नावाचा एक विद्यार्थी होता. वर्गात शिक्षण देत असताना, शिकवत असताना सर्वच विद्यार्थी घडत असतात. शिक्षकाचं ते काम असतं, कारण आपल्या भारताचे भावी नागरिक घडवण्याची धुराच शिक्षकांमध्ये दिलेली आहे. आणि शिक्षक जेव्हा हे काम करतात ना, त्यावेळेला समोरचा विद्यार्थी हा केवळ विद्यार्जनासाठीच आलाय असा हेतू न ठेवता त्याचा सर्वांगीण विकास कसा होईल, व्यक्तिमत्व कसं घडलं जाईल याच दृष्टीनं शिक्षकाला प्रयत्न करायचे असतात. आता चालू घडामोडीमध्ये आपल्याला माहिती आहे, अभ्यासक्रम पूर्ण करणं आणि त्याच्या सगळ्या नोंदी ठेवणं एवढा भाग असतोच, पण त्याच्याही पलीकडे जाणकार शिक्षक मुलाच्या भवितव्याचा विचार करून, काळाचा विचार करून आणि समाजात त्याच्या पुढच्या भावी पिढीला काय दर्जा त्या विद्यार्थ्याला किंवा त्या नागरिकाला मिळेल या दृष्टीने सुज्ञ शिक्षक करत असतात. विशेष म्हणजे एक टेडी नावाचा जो विद्यार्थी अतिशय गरीब होता, त्याची आई वारलेली होती, तो वर्गासारखा झोपा काढायचा. आणि मग जेव्हा त्या शिक्षिकेच्या लक्षात आलं, त्यांनी चौकशी केली, तेव्हा त्यांच्या परिस्थिती लक्षात आली. परंतु मध्यंतरच्या काही काळामध्ये तो आपल्या शिक्षकाच्या संपर्कात राहिला. शिक्षिकाही त्याच्या संपर्कात होत्या. त्याने आपल्या लग्नाचं निमंत्रण दिलं आणि त्यांनी वर्गात म्हणजे घडलेली गोष्ट अशी आहे की जेव्हा शिक्षिका त्या शाळेतून जातात त्यावेळेला सर्व विद्यार्थी भेटवस्तू देतात आणि हा एक साधंसुधं कंगण असतं घरात आईचं, ते आणि एक परफ्यूम देत असतो. आता त्याच्याशी त्याचे संबंध कसे असतात, तर ते कंगण असतं आईचं आणि परफ्यूमही त्याची आईच वापरत असायची. आणि जेव्हा ते आपल्या शिक्षिकेला ते दिलं तेव्हा <clears throat> त्याला असं वाटायचं की यात मी माझ्या आईला पाहतो. म्हणजे त्याचा भाव किती उत्तम होता पहा, की या आपल्या आईच आहेत. आणि खऱ्या अर्थानं पालक म्हणून शिक्षकांनी, पुरुष शिक्षक असो स्त्री शिक्षिका असो, पालक म्हणूनच भूमिका बजावली पाहिजे असते आणि बजावतही असतात, त्याच्याबद्दल काही वाद नाही. परंतु हे जेव्हा दिलं तर लग्नाच्या वेळेस जेव्हा निमंत्रण द्यायला जातो तेव्हा तो त्या शिक्षिकेला सांगतो, मॅडम उद्या तुम्ही ते कंगण घालून या आणि तो परफ्यूम लावून या. किती महत्त्वाची गोष्ट आहे. हे जे वय असतं ना 7वी ते 10वी, याला शिक्षण तज्ज्ञांनी वादळी काळ असं म्हटलेलं आहे. मनामध्ये विविध वादळ असतात. पौगंडावस्था विद्यार्थ्यांची सुरू झालेली असते आणि विद्यार्थ्यांची जडणघडण आहे ना ती त्याच काळात होत असते. पालकाची महत्त्वाची भूमिका असते, पण बऱ्याच वेळाला असं होतं की पालक मुलाला सतत सतत विचारून किंवा त्याला आपण म्हणू त्याच्या पाठीमागे लागून <clears throat> थोडीशी जबरदस्ती करण्याचा अभ्यासाच्या संदर्भात प्रयत्न करतात, ते मुलांना कधी कधी पटत नाही. मग अशा वेळेला विद्यार्थी आपल्या शाळेतल्या शिक्षकांकडे पाहत असतो की ते काय सांगतात. <clears throat> विशेष म्हणजे हे जे शिक्षक आहेत ते शिक्षक म्हणजे साधारण 7-8 घंटे शिक्षकाच्या ताब्यात विद्यार्थी असतात, 7-8 घंटे पालकाच्या ताब्यात, 7-8 घंटे त्याचे झोपेत असतात इतरत्र वेळामध्ये. म्हणजे एक तृतीयांश काळामध्ये जेव्हा शिक्षकाच्या ताब्यात हे विद्यार्थी असतात, त्यांच्या समोर असतात, तेव्हा खूप मोठी जबाबदारी आणि भूमिका म्हणजे नव्हे <clears throat> संपूर्ण भारताचा किंवा देशाचा भावी नागरिक घडवण्याच्या दृष्टीनं जो प्रयत्न असतो तो शिक्षकाकडनंच झाला पाहिजे आणि होत असतो. तर या ठिकाणी हा जो टेडी विद्यार्थी आहे ते घालून आले आपल्या पत्नीला सांगतो की त्यांच्या हातातलं कंगण माझ्या आईचं आहे आणि आईचाच तो परफ्यूम लावून त्या शिक्षिकाला, माझ्या आईला मी त्या शिक्षिकेमध्ये पाहिलं. हे वाक्य जरा वाचल्यानंतर माझ्याही जीवनातला प्रसंग मला आठवला. माझा एक दादा नावाचा विद्यार्थी आहे. त्या विद्यार्थ्यांनी खूप दिवसानंतर तो घरी आला. त्यांनी काही विद्यार्थ्याकरवी सांगितलं की मला सरांना आणि मॅडमला भेटायला घरी जायचं आहे. तो विद्यार्थी आला, भेटला.
आणि एकदम हसतमुख फ्रेश असा विद्यार्थी वाटला पहा. त्याचं संपूर्ण नाव दादा खंडाळे. म्हणजे आई हा शब्द उच्चारला म्हणून मी त्याचं उदाहरण देते, बाकी पुष्कळ सारे विद्यार्थी आहेत. आमची जी संस्था आहे पुणे जिल्हा शिक्षण मंडळ आणि त्याच्यामधले हे जे हायस्कूल आहे नवभारत हायस्कूल शिवणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, इथलं खऱ्या अर्थानं अति उच्च पदावर जाणारे सामान्य कुटुंबातले विद्यार्थी प्रचंड प्रमाणात आहेत. आणि मग हा विद्यार्थी जेव्हा घरी आला तो म्हणला, सर मॅडम मला ना खरंच खूप भीती वाटत होती. म्हटलं का? तर त्यानं सांगितलं, नाही खूप दिवसांनी आपण भेटतोय आणि आता सर आपल्याला ओरडतील, मॅडम आपल्याला रागावतील वगैरे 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 असं त्याच्या बोलण्यात आलं. आणि मग बोलता बोलता त्याने सांगितलं की मी जेव्हा जिल्हा परिषदच्या शाळेतून 7वी नंतर, तो कोंढव्याला होता तिकडे, त्याच्यानंतर हायस्कूलमध्ये आलो, त्यावेळेस खूप बावरलेला होतो, घाबरलेला होतो, किंबहुना मला असं वाटायचं की मी आता पुढे शिकणारच नाही, शाळा सोडावी लागते की काय, इथली मुलं जरा चांगल्या पोशाखातली आहेत, चांगल्या कुटुंबातली आहेत, परिस्थिती त्यांची चांगली आहेत, धनदांडग्यांची काही मुलं आहेत, आणि त्याच्यामुळे त्याची मनस्थिती द्विधा झालेली होती. आणि अशा वेळेला तो जेव्हा वर्गात होता, मलाही ते माहीत नाही, नंतर त्याने सांगितलेला हा किस्सा आहे. सहज वर्गात जाता जाता त्याच्या पाठीवरनं हात फिरवला आणि काय दादा समजतंय ना शिकवलेलं असं म्हटलं. तेव्हा तो म्हटला की मला खूप अशी जाणीव झाली की माझ्या आईनंच हात फिरवला. आणि विशेष नवलाची गोष्ट, तो आज एक नामांकित कवी आहे. उत्तम उत्तम कविता तो मोठमोठ्या साहित्य संमेलनांमध्ये सादर करतो आणि <clears throat> त्याला पुरस्कारही मिळतात. दुसरं एक उदाहरण मला सांगायचं, त्याच गावातला राजेंद्र देशमुख म्हणून यांच्याही बाबतीत घडलेला किस्सा असाच आहे. केवळ थोड्याशा रकमेवरून, म्हणजे कल्याण निधी भरायला पैसे नाहीत म्हणून आणि घरची परिस्थिती नाजूक म्हणून मुलानं शाळेत यायचं बंद केलं. आईकडे चौकशी करताना आईने डोळ्याला पदर लावला आणि सांगितलं, बाई पैसेच नाही. मी म्हणलं उद्या शाळेत पाठवून द्या. 20 रुपये कल्याण निधी भरायचा होता फक्त. तो शाळेत आला आणि विशेष म्हणजे त्याला सांगितलं की तुझे पैसे माफ केलेत शाळेने, पण ते पैसे मी स्वतःच भरले होते. तो विद्यार्थी जेव्हा ग्रामपंचायतीचा सभासद म्हणून निवडून आला तेव्हा त्याने अगदी शाळेच्या कार्यालयातच मुख्याध्यापकांच्या समोर सांगितलं, मी सही करायला नुकतीच तिथे गेलेली असताना त्याने सांगितलं की जन्मदाती माझी घरी आहे, पण खऱ्या अर्थानं पालन करती नव्हे माझी आई ह्या शिक्षिका आहेत. अर्थात त्याच्याही डोळ्यात पाणी आलं, माझ्याही डोळ्यात पाणी आलं. अशी मुलं जेव्हा घडतात ना, ती मुलं समाजात खूप काही आदर्श देऊन जातात हो.
नुकताच आत्ता आम्हाला एक 7-8 महिन्यापूर्वी एक विद्यार्थी भेटला, आमचा माजी विद्यार्थी दत्ता भोईर म्हणून, आणि तो सध्या पोलीस डिपार्टमेंटमध्येच काम करतो. त्याची पण आई आत्ता एक 8-10 महिन्यामध्ये जग सोडून गेलेली असं त्याच्याकडून समजलं. आणि मग जेव्हा तो तिथे आला, त्याने एकदा पत्रही पाठवलेलं होतं शाळेच्या संदर्भात की मी येऊन तुम्हाला भेटेल, काय करायचं कसं करायचं. पण योगायोगाने त्याला येणं झालं नाही, भेट नाही झालं नाही, पण तो लक्षात मात्र राहिलेला होता. कुठे असेल, काय करीत असेल, नांदा सौख्य बरे म्हणा तेवढंच म्हणायचं आणि सर्वांनी सुखी राहावं एवढी माझी रोजची सकाळची प्रार्थना असते. त्याप्रमाणे मी आपला तो विषय सोडला. पण जेव्हा तो भेटला आणि त्याने आपला परिचय करून दिला तेव्हा मात्र माझ्या हृदयाला लगेच टचकन भिडलं, हाच तो दत्ता भोईर. तो भेटायला आला जवळ आणि आल्यावर त्याला शब्द फुटेना, बोलता येईना. जेव्हा त्याने चरणस्पर्श केला तेव्हा तो फक्त आणि फक्त रडतच होता. म्हणला, माझी आई गेली, मी तुमच्यातच आई पाहतो. सांगायचं तात्पर्य पहा, या DS Kulkarni जे आहेत ते जीवन कौशल्य प्रशिक्षक आहेत. जीवनाचं कौशल्य हस्तगत करायचं असेल तर शिक्षकांची फार मोठी जबाबदारी असते. वर्गात ते करतच असतात. किंबहुना बऱ्याच वेळेला शिक्षक आपला घरचा प्रपंच आणि सामाजिक जीवन शिवाय शालेय जीवन हे सर्व हाताळत असताना, सेवा करत असताना कदाचित कधीतरी दुर्लक्ष होत असेल, मुलांवर आपण धपाटे टाकत असू किंवा त्यांना कडक शिक्षा करत असू किंवा वर्मी घाव लागेल असं काही विधानं करत असू त्यांच्या संदर्भात, तर मुलं फार या काळामधली, मी सांगितलं 7वी ते 10वी किंबहुना अगदी 5वी ते 10वी म्हणून या गटामध्ये वादळी काळ असतो. मुलांची मनं ही संप्रेरकाचा बदल करणाऱ्या वयातली असतात, ती लवकर ग्रहण करतात. आपण कसे बोलतो, काय शिकवतो, हे सगळं ते चांगलं ग्रहण करत असतात. आणि या वयातच असं म्हणतात ना, गाण्यांमधून आपण ऐकतो की 16वं वरीस धोक्याचं नाही, 16वं वरीस मोक्याचं. या 16 वर्षापर्यंतच, या कालावधीतच मुला मुलींची जडणघडण होत असते. सुंदर असा नात्यांचा गोफ शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यामध्ये गुंफला जातो. याच एज्युकेशन करिअरमध्ये मृदुला अडावतकर शिक्षण तज्ज्ञ आहेत आणि त्यांनी सांगितलं की मुलांना हाताळताना मुलं त्या वयातली संवेदनशील असतात. मग आपलं आणि त्यांचं नातं जे आहे ते नातं कसं असलं पाहिजे, तर माय लेकराचं नातं असावं ना, तसंच ते नातं असावं.
की लेकरू आईला पाहिल्यानंतर जसं ते आपल्या मनातलं गुपित सांगतं, तसंच बाई किंवा शिक्षकांना पाहिल्यानंतर त्याला ती जाणीव झाली पाहिजे की आपल्याला काय अडचण आहे, आपल्याला काही समस्या आहे, आपल्याला हे समजत नाही की आणखीन काही अडचण आहे, तर ती आपण आपल्या शिक्षकांजवळ व्यक्त करावी. अशा प्रकारचं हे शिक्षण तज्ज्ञांची मतं आहेत, माझी नाही. परंतु समाजामध्ये आपल्याला माहिती आहे, पालक, शिक्षक आणि समाज ह्या त्रिपुटीचंच एक असा संगम घडून येतो की भारताचे भावी नागरिक घडवण्यासाठी याची परिपूर्ती केली जात असते. कशाची? संस्काराची परिपूर्ती केली जात असते. आई वडील जर कामाधंद्यात असतील, आमचा हा जो भाग होता या संस्थेच्या शाळेचा, तो अतिशय सामान्य परिस्थितीतला होता. गोरगरिबांची मुलं, कष्टकऱ्यांची मुलं, काही अनाथ मुलं. शाळेतला उल्लेख करावा लागेल मला, आमच्या शाळेतल्या शिक्षिका देशमुख मॅडम, गुंजाळ मॅडम आणि शिंदे मॅडम यांनी काही विद्यार्थ्यांना स्वतःच्या फीमधून शिकवलं. मुलं आता ती इंजिनियर झालेली आहेत. पहा, नाईक सर आणि आणखीन काही शिक्षक यांनी कुंभार नावाच्या विद्यार्थ्याला मदत केलेली आहे. तो उच्चभ्रू शिक्षण घेऊन अमेरिकेत उच्च उच्च पदस्थ आहे. अशा प्रकारचे विद्यार्थी होतात. आजही आम्हाला ज्या कळतात, बातम्या येतात, तर त्या नवभारतमधल्या काही विद्यार्थी जे आहेत ना, ते विद्यार्थी डॉक्टरेट, समाजसेवक म्हणून काम करणारे विद्यार्थी या शिवणे गावात आणि शिवणे गावाच्या परिसरामध्ये तयार झालेले आहेत. नुकताच एका विद्यार्थिनीला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, एका विद्यार्थ्याला डिलीट पदवी मिळाली, एक विद्यार्थी कर्नल झाला. यांच्याबद्दल स्वतंत्र व्हिडिओ मी केलेले आहेत आणि सामान्य कुटुंबातले ते विद्यार्थी आहेत. तर शिक्षक आणि विद्यार्थी यांचा असा हा गोप असतो की शिक्षकानं शाळेत गेल्यानंतर आपल्या घरच्या समस्या ह्या घरीच सोडून जाऊन तिथे आपल्या नात्याचा सुंदर गोफ विणण्याचा प्रयत्न करून मुलांना आपलंसं करून, जसं मिसेस थॉम्सननी केलेलं आहे, टेडी नावाचा विद्यार्थी घडवलेला आहे, त्याचप्रमाणे आपले हे विद्यार्थी घडलेच जावेत, घडतात. तर ह्या शिक्षकांच्या पुढचं हे समाजातलं मोठं स्थान आहे. धन्यवाद.